हा हा हा, काय झालेत मोदक, अति सुंदर. कोणी प्रेमात पडेल या मोदकांच्या. आता गरम गरमच हा मी पाण्याचा हात घेतलाय आणि हो बघा आपलं मोदक मस्त तयार हा. आता हो बघा किती मऊ लुसलुशीत झालो. हा हा हा. आता गरम गरमच असते वेळी मी मोडून पण दाखवते तुमका. बघा आता ह्याच्यावर सोडा तुपाची धार आणि हो मोदक खाऊक तयार. उठ कर्णका उठ गजमुखा उठी रे मोरेश्वरा, तिन्ही जगाचा तूच नियंता विश्वाचे आदरा, तुझ्या दर्शना अधीर लेवा हर ब्रह्मा हरपती, अरुण उगवला प्रभात झाली उठ महागणपती. नमस्कार, कशा आहात मंडळी? बरे असाच ना? बरेच रवा. आज आपल्या गणपती बाप्पासाठी 21 मोदकांचो उकडीचो नैवेद्य.
मम्मी मम्मी 21 मोदकाचाच का नैवेद्य दाखवायचा असतो?
बरोबर, ह्यो प्रश्न तुमका सुद्धा पडलो असत ना? माहिती तर असत काही जणांका, पण ज्यांका माहिती नाही त्यांका सांगते. ज्या वेळेला परशुरामाने दात तोडला नव्हता आपल्या गणपती बाप्पाचा, म्हणून तो एकदंत नाव पण पडलेला होता आणि त्याका खाऊक येत नव्हता की त्या तर कडक काय अन्न असतात तर ग्रहण होत नव्हता, मग त्याचे दात दुखत होते. मग आयुषीन काय केल्यान, पार्वती आईने मऊसूद मोदक बनवल्यान आणि मोदक बनवल्यान आणि त्याका खाऊक दिल्यान. त्यांनी त्याचा पोट पण भरला आणि त्याची भूक पण मिटली आणि मऊसूद त्यांनी भरपूर खातल्यान. ह्यो एक प्रसादाचा कारण. आणि 21च कित्या तर आपल्या हातीची बोटा 10, पायाची बोटा 10, तेवढेच अंक पहिले मोजूक यायचे. आणि जेव्हा नरात्मक आणि एका राक्षसांबरोबर त्यांचा युद्ध झाला होता, त्या राक्षसांबरोबर युद्ध झाल्यावर काय केल्याने त्यांनी ती सैन्य गोळा केल्याने ती 20 होती आणि नंतर 21व्या कोण तर गणपती बाप्पा स्वतः समोर उभे राहिले. म्हणून त्यांका 21 मोदकाचो नैवेद्य, 21 दुर्वांची जोडी असो त्यांका 21 लाडवांचो नैवेद्य असो करतात. तेव्हापासून ही प्रथा चालू आहे. तुमका पूर्ण माहिती असत तर खाली कमेंट मध्ये सांगा. माझा या उत्तर कसा वाटला ताळो सांगा आणि लाईक सुद्धा करा. चला आपण आता रेसिपी करूया सुरुवात. बाप्पाचे 21 मोदकांचो नैवेद्य मी 11च करतोय. 21 मोदकाचो नैवेद्य मी त्यांका येतील तेव्हा दाखवेन. चला करूया सुरुवात. आपल्या मोदकाच्या उकडीचे मोदक करूचे असतील ना तर चिकटच तांदूळ हवे. आता चिकट म्हणजे आपलं नवीन, आता आपल्या कोकण साईडला शेती करतात तो नवीन तांदूळ असता, म्हणजे आपण पातोळे जे करतो तसो तांदूळ. मग तो कोणतोही घ्यावा, सुरई घ्यावा, जया घ्यावा, रत्नागिरी. मी हो बासमती घेतले. आपल्याकडे काय गावचो तांदूळ आहे, मुंबईत गावचो नाही. बासमती तुकडा तांदूळ गावता आणि तो चिकट असता.
म्हणून त्या तांदळाक जेवढ्याच तेवढा पाणी व्हाया असता. तर मी पुढे तुमका दाखवतले, पण ह्याच्यामध्ये जर तुमका वाटत असत नाही चिकट हा तर 2 चमचे किंवा 1 चमचा वाटीभर प्रमाणा तर 1 चमचा साबू तांदूळ घाला. त्यांनी तुमची मोदकाची उकडीची जी पिठी आहे ना ती चिकट येतली आणि मोदक मऊसूत पण राहतले आणि चिकट पण होतले. आता रात्रभर मी काय केलंय, हे धुतलंय आणि सुकत घातलंय पंख्याखाली, कारण आता पावसाळा, पंख्याखाली सुकून हे मस्त खळखळीत सुकले, कपड्यावर घातले ते. आता हे थोडेसे मी भाजून पण घेतले आणि ह्याचा पीठ मी मिक्सरवरच केले आणि त्याच्यात मी तुमका सांगले ना तसे 1 चमचा साबुदाणा पण वाटले. हे मी दाखवले तुमका बासमती तुकडा, पण माझा पीठ तयार असा. आता दाखवते. ही बघा, ही मस्त अशी माझी पिठी तयार असा. त्यात तांदळाची केले मी, फक्त ह्याच्यामध्ये 1 चमचा मी साबू तांदूळ वाटून घातले. आता ही बाऊलभर तांदळाची पिठी घेतले, त्याका तेवढाच पाणी घेतलंय मी, तेवढाच पाणी लागता. अर्धा वाटी गुळा, 1 वाटी पूर्ण अख्खो ओलो नारळ मी खाऊन घेतले आणि थोडंसं खाऊन बघायचो की त्या खराब असलो तर. ही 1 चमचा खसखस, थोडीशी साखर, चवीपुरता मीठ आणि ह्या आपला असा तूप. चला आता गॅस पेटवलाय, जाड बुडाचा भांडा घेतलाय मी सारणासाठी. आता त्या तापान दे. तर सारण तर सगळ्यांकाच येतात, त्यात काय तुम्ही इच्छानुसार त्याच्यात काजू बदाम सगळे टाकू शकतास. आता मी तर त्याच्यात फक्त खसखसच घालते, काजू बदाम मी नाही घालत आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालते तूप. हे छोटं चमचो बघा माझ्या तुपाच्या भांड्यातलो, त्यांना मी हे 2 चमचे तूप घातलंय. तूप आता सर्वत्र पसरवून घेऊया की त्या खोबरा चिटकाचा नाही म्हणून. तूप जसा तापत जाता तसा कडेन होत जाता, मध्ये राहणार नाही. हे बघा तूप कडेक गेला, मी सर्वत्र पसरवले होते. आता तूप तापला, ही खसखस घालून घेऊया. खसखस परतते मी, खसखस तडतडाक लागली. आता मी खोबरा घालून घेते. तुम्ही काही आधी घालू शकतास, गूळ तर गूळ, खोबरा तर खोबरा. मी खोबरा आधी चांगला भाजून घेते. गुळाचं मी हातातच ठेवलंय बाउल. खोबरा चांगला तुपावर परतला ना की एक मोदकाच्या सारणात मस्त सुगंध येता. मिनिटभरासाठी आपण खोबरा परतून घेऊया. म्हणून मी सांगितलंय आधीच की नारळ आधी तुम्ही फोडल्या फोडल्या खाऊन थोडंसं बघायचो, म्हणजे आपल्या कळात सारणासाठी चांगलो नारळ हा की नाही. आता खोबरा माझा जर असो रंग चेंज झालो खोबऱ्याचो, बघा तुम्ही सफेद तोप होता तर आता जर असो पिवळसर होत इलो. आता ह्याच्यात आणखीन पिवळा करूसाठी आपण घालूया आपला ह्या अर्धा वाटी गूळ. 1 वाटी जर पूर्ण खोबरा असा तर अर्धा वाटी गूळ बरोबर हा. तुमका अधिक गोड होय असा तर थोडा जरासा गूळ वाढवा, म्हणजे पाऊण वाटी करा, पण ह्या मेजरमेंट बरोबर हा, अर्धा आणि 1 असा. एवढे अति गोड मोदक होत नाही, पण बरोबर गोडीचे होतात.
आता चमच्याने असे दाबून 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 सगळे गुळाचे जे खडे असतील तसं मी चिरूनच घेतलंय आणि हे खडे असे मोडून घ्यायचे. हे बघा, असे चमच्याने दाबून दाबून सहजरित्या मोडले जातात, कारण गूळ तापला की त्या तवत जाता आणि आपले जे गुळाचे खडे मोडले जातात. आता मस्त एक सुगंध सुटला खोबरा आणि गुळाचो. आता त्याच्यामध्ये आणखीन सुगंधाच्या भरीसाठी घालतोय मी वेलची पूड आणि सुंठ जायफळची पूड. शक्यतो वेलचीच पूड आहे, तुमका जर आवडीनुसार सुंठ जायफळ पूड घालूची असत ती पण चालत, जायफळ थोडासा वरसून किसलास तरी चालत. आता ह्या सारण आपला झालेला. आता वेलची टाकल्यावर मी फक्त ढवळून घेतलंय सर्वत्र आणि मी गॅस बंद करते. बघा, फक्त 5 मिनिटात आपला सारण तयार. मोदकात काय जास्त वेळ लागत नाही, काय ती उकड आणि पारे करूकच वेळ लागता. चला आता उकड काढूची. उकड काढूची म्हटली की आधी येता टेन्शन, माका पण येत होता पण आता जमता. म्हणजे मी आहे आमची अशी नाही करायची, तोच व्हिडिओ सुद्धा आपल्या Parab Kitchenवर असा. आता बोलता बोलता मी तुमका सांगते उकड कशी काढूची. आता जेवढा पीठ तेवढाच पाणी आणि उकड कशी कितपत जमूक होईल. मग आता पाणी उकळायचा असेल दे की त्याच्यात तेल तूप काय घालतास तोही प्रकार उकडीवर परिणाम आणता, म्हणजे मोदकाच्या पारीवर किंवा मोदकांवर. चला आता बोलता बोलता पाणी तापला. आता ती उकड मी कशी काढायची ती दाखवते.
किती पाणी घेतलं काय?
एक वाटी पाणी घेतले, जेवढा वाटी पीठ तेवढाच आपण पाणी घ्यायचा. आता पाण्यात चांगली उकळी येईल. आता ह्या पाण्यामध्ये परत आपण छोटो चमचो तूप घालून घेऊया. हे बघा, ह्यो चमचो ही पळी खूप लहान आहे म्हणून मी दोनदा टाकलंय. चवीपुरता मीठ सुद्धा टाकूया. आणि ह्या उकडमध्ये मी दोन गोष्टी टाकले, म्हणजे दोन पदार्थ टाकणार आहे. आता मी साखर टाकते आणि पिठामध्ये मी टाकलंय चमचोभर साबू तांदूळ. त्याच्यामुळे काय होतं ना, आपले पीठ हवे तसे चिकट होतले, म्हणजे ती पारी जी वळूक त्रास होता तो. आता ह्या सगळ्या ढवळून घेते. आता पाणी उकळताना रटामटा चांगला, तर आता आपण गॅस बारीक करायची आणि ह्या पीठ सगळा घालून घ्यायचा. बिंदास घालायचा, काय घाबरायचा नाही. पीठ घातला की जर असा असा ढवळून घ्यायचा. ह्या बघा असा. गॅस बंद नाही करायची, बारीक ठेवलंय मी गॅस. आणि ह्या पीठ पूर्ण खालपर्यंत चांगला ढवळून घ्यायचा.
बस झाला आपला ढवळून तर झाला. आता हेका मारून देऊया एक झाकण, म्हणजे 10 मिनिटं तरी ह्या झाकण मारायचा, पण गॅस करायची बंद. त्या झाकणात पूर्ण वाफ येऊ खई तरच आपली उकड चांगली जमली ह्या प्रमाणा. हा बघा, आपल्या झाकणात पूर्ण वाफ येली म्हणजे एका उकड मस्त बसली या. अशी उकड बसाक होईया. आता ही सगळी उकड आपण काय करूया, एका परातीत काढून घेऊया. आता उकड जास्त गरम हा की नाही, मग त्याच्यासाठी काय करूचा लागतला, आपला हात भाजत ना, मग हाताक तर सेफ करू होया, एवढे मोदक आपल्या वळवूचे हत. मग काय करायचा, जो डाऊल असा खोलगट तर त्या खोलगट डाऊलने असा असा पीठ मॅश करा, पेलो घेवा, ग्लास घेवा, त्यांना करा. मी आता जो डाऊल ढवळूक घेतलाय त्याच डाऊलने बघा असा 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 पराती कसा घासत जायचे, जे गुटळे होत ना ते पराती कसे मोडत जायचे, जोपर्यंत ही वाफ जात नाही म्हणजे पीठ आपला थंड होत नाही तोपर्यंत ह्या असा असा रगडत जायचा. अशी चमच्यान घाटूची आहे ना तर ही एक मळण्याचीच क्रिया. जेवढी जास्त तुम्ही उकड अशी का मळत जाल, चमच्यान म्हणा, हातीन म्हणा, पेल्यान वाटीन कशान होय, तेवढी उकडीचे मोदक सुबक आणि मऊसूद होतात. एवढी उकड मऊसूद होता की नाही की आपले मोदक 2 दिवस तरी मऊ लुसलुशीत रवाक होय. आता माझा झाला आहे फक्त हातीक सोसता. ह्या बघा मी हातीत घेतलंय, म्हणजे हातीक सोसण्या एवढी गरम हा, कोमट हा. आता ही हातीन मळायची, हय कसरत आता हातीची. जर तुमका वाटता हय घट्ट हा, पाण्याचो अंदाज जरा जर कमी झालो तर पाण्याचो हात लावायचो आणि ही उकड मळायची. एक वाटी पिठाक एक वाटी पाणी घेतलेलं आहे तर बरोबर हा. फक्त आपण काय तर हय आता रगडत जाऊया पीठ. मस्त आपली आता पूर्ण परातीचा पीठ होता त्याचो एकट एक गोळो झालो. आता हे चांगली तेल लावून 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 पूर्ण हे जे सुरकुते दिसतात किंवा हे जे आपले हे इलेले दिसतात चिरा ते जाऊक होय, इतकी प्लेन लुकलुकीत आपल्या कुकड मळून घेऊची आहे. का आता माका 5-10 मिनिटं तरी असा ह्या मळून मळून घेऊक होया. त्यासाठी पिठात असे बोटा रोवून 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 ही जरा जराशी घ्यायची बाजू आणि हे असा असा करून मळायचा आहे. बघा हात घ्या ना असा पराती कसा घासून घासून मळायचा, त्याने काय होता उकड आपली चांगली मळली जाता. अशी अशी पसरवूक होई अशी. ही बघा थोडी थोडी घ्यायची आणि अशी परातीत पसरवायची. ही पण एक व्यवस्थित टीप आहे ज्यांनी तुमची उकड चांगली मळली जाईल. ही बघा अशी अशी परातीत रबराट उकळी अशी, पण चवड्यान हातीच्या अशी.
हय आपली उकड अशी मळली गेली तर आपले मोदक व्यवस्थित येतात. परत असं करायचं, जोपर्यंत तुमका वाटत नाही पिठाक एक तुकतुकी आणि लुकलुकीपणा इलो तोपर्यंत ह्या पीठ असाच रगडून रगडून थोडा थोडा घेऊन मळायचा. आता सारण करूक जेवढा वेळ लागलो नाही ना त्याच्यापेक्षा अधिक माका उकड मळूक लागलो. पण मळून मळून बघा इतकी प्लेन मी करून घेतलंय ना, आणि अशी वडून बघायची, ही बघा अशी जरा याच्यात असं चिकटपणा येता ना त्याच्यावरनं कळतं, म्हणजे लगेच मोडत नाही वळल्यावर, म्हणजे खटकन तुकडे पडतात बघा आपल्या भाकरीच्या पिठाचे, तसे नाही, असे वळल्यावर ताणूक होया पीठ असे होय. अशी इतपत ही उकड मळून घेवा, मग तुमचे मोदक होतलेच मऊ लुसलुशीत. ही पण तुम्ही टिप्स म्हणा नाही तर काय म्हणा, पण उकड अशी तुकतुकी येऊ होई आणि कापसासारखी म्हणजे लोण्यासारखी मऊ लुसलुशीत होऊ होई. पीठ आपला चांगला मळून झालेला. तुमका जर वाटत असत हाताक चिकटतात असा काय परातीक आणि हातीक चिटकत नाही, तरी पण मी आपला जर असा एक एक थेंबो घेतलंय तूप आणि आपण गोळे घेऊया. आधी गोळे करून ठेवूया आणि गोळे ते डब्यात किंवा असे कपड्याखाली झाकून ठेवूया. मी डब्यात ठेवतोय बघा, गोळो एवढं तुळतुळीत झालो की पटकन घसरता. बघा असं गोळो करून घेतलंय. आणि मी सांगलंय तुमका गोळो कधी पण हातीवर रगडायचो, म्हणजे थंय तुम्ही पीठ जर कमी मळला असाल तर असं हातीवर रगडून रगडून घ्यायचं. आता मी हे सगळे गोळे पिठाचे करून घेते. आता तुम्ही म्हणशाल गोळे किती स्नेहा करतात, तर एक साईजचे मोदक होय तर गोळे करू होय. हे बघा हाताच्या चवड्यावर मी तो गोळो मळून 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 घेतलाय आणि असं ह्यो दाबायचो. दाबल्यावर आपल्या कडेन कुठेही भेगा गेले नाहीत, म्हणजे आपली उकड परफेक्ट बसलेली. हा किती बघा उकड येवचे किती. मी तेल पाण्याचो हात घेते, तूप पाण्याचो, तेल नाही घेतलंय मी, तूप वापरतोय. आणि ही अशी पारी करत जायची. अशीही तुमका पारी जमत नसत तर ह्या लाटण्यान लाटलास तरी येत, किंवा तुमच्याकडे वडे थापूचा भांडा असतात त्याच्यात जरी पिशवी ठेवून दाबून गेलास तरी येत, किंवा बशीवर बशी ठेवून प्लास्टिकच्या पिशवीत वाटीन ढवळ हे केलास तरी येत. पण ही कशी मध्ये जास्त दाब नाही द्यायचो, मध्ये जाड ठेवायची आणि कडेने आपण ही पातळ ह्या बोटाने करत जायची. प्रॅक्टिस शिवाय येत नाही. तुम्ही जर ही सतत करत गेलास, मी काय केलंय माहिती आहे तुमका, मी आपले चपाते करायचे ना तेव्हा असे ही पारी करूची किंवा कळे पाडूची अशी प्रॅक्टिस केली. नवीन असते काय करायचे, 5 पाकळे पाडायचे, 5 कळे पाडायचे, असं करायचं. म्हणजे काय होतं आपल्यात तेवढी प्रॅक्टिस येतात, सहज एका एका फटक्यात जमत नाही, प्रॅक्टिस होईल. आता तुमच्यावर बोलता बोलता माझी ही पारी होत इली. बघा एकदम पातळ करतोय मी. तुम्ही सुक्या पीठ लावून सुद्धा पारी करू शकतास, पण माका तेल पाण्याचो किंवा तूप पाण्याचो हात घेऊन येता. जिथे आपल्या गमता की हा बाबा ही हय जाडा तर तशी करा. पसरट पारी करा, खोलगट पारी करा, फक्त आपल्या कळे पाडूक येऊक होय. ही बघा अशी पारी होऊक होई. अशी उलटी सुलटी करून बघायची, खयोच काय तिका झाला नाही. आणि मध्ये तुमका दिसत असत की जाडा.
आता ह्याका आधी कळे पाडून घेऊया. असे खालपर्यंत कळे पाडायचे, जवळजवळ पाडायचे. हातीवर पारी फिरवत जायची, जमत नाही तर खाली ठेवून केलास तरी चालत. खालपर्यंत कळे पाडलास की तुमचे व्यवस्थित कळे येतात. नंतर हे कळे ना असे सोयन करून घ्यायचे, आपले खालपर्यंत झालेत की नाही मग असे सोयन बघायचे, असे दाबून घ्यायचे व्यवस्थित. मी आता हे पूर्ण दाबून घेतलंय आणि ह्या बोटान असा जो खोलगट आहे तो असं उघडतोय. कळी उघडूक द्यायची नाही, उघडली तर परत हातीन चिमटायची हो. आता ह्याच्यात आपण सारण भरायचं, भरगच्च सारण भरायचा चमच्यान दाबून दाबून, म्हणजे मोदक आपलो फुगीर होता व्यवस्थित आणि जास्त पीठही लागत नाही. आपल्या सारणाचा आस्वाद पटकन घेऊक येता. हे बघा बोटीन दाबतोय मी, त्यामुळे माझी ती कळी सुद्धा उघडली आहे जी चिमटलं होतंय ती. आता मी भरगच्च सारण भरलंय. आता हे कसे एकाच दिशेने असे एका दिशेने असे करून घ्यायचे, असे असे सारण आतमध्ये दाबत दाबत मोदक हाताच्या चवड्यावर गोल फिरवायचो करंगळीने अंगठ्याच्या साहाय्याने आणि हे कळे सगळे वर उकलायचे. हे बघा मस्त आपलं सुबक असं मोदक तयार झाला. फिरवत राहायचो ज्या दिशेने आपण कळे पडले होते आणि एक्स्ट्राचा असा काढून घ्यायचा आणि त्याका परत आपण ही व्यवस्थित अशी सुबक शेंडी द्यायची. मस्त आपलो कळीदार मोदक तयार. आता मी मगाशी पाकळे आधी केलंय, कळे आधी पाडलंय आणि मग सारण भरलंय. आता आधी सारण भरते तर असा हातीन सोयन करून घ्यायचा असा आणि त्याच्या जवळजवळ अशी चिमटीत न्यायची, ही बघा अशी जवळ. हेही मोदक तुमका जमू शकतात. हे बघा फिरवत जायचो आणि जवळजवळ न्यायचे, म्हणजे काय होता तुमका लगेच ती पारी मिटूक येता. वाटला वर येता सारण तर आता हातीन असा भुतूर दाबायचा आणि परत तशीच प्रोसेस त्याच हातीच्या दिशेने असे वर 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 करायचे आणि ह्या घ्यायचा मिटून.
झाला. एक्स्ट्राचा काढून टाकलाय. परत तिका एक कळी अशी मोदकाक व्यवस्थित शेंडी दिलाय आणि ह्योही मोदक आपलो मस्त तयार झालो. असो हातीन असो असो करायचो उबट आणि परत असो खाली चेंबायचो. बघा, ह्योही मोदक छान झालो. झाले. आता असे माझे 11 मोदक करून झाले. हे बघा, चाळणीत जरा जरा असं मी गॅप ठेवलंय, कारण नंतर उकडल्यावर ते जरा फुलले जातात. आता हे मी पाणी गरम केलंय, त्याच्यामध्ये ठेवून घेते. आता हे बघा, मी केशरचे काडे लावून घेतले. असं तर लावा, आपले मोदक छान दिसतात आणि केशरचा जो रंग उतरता ना उकडल्यावर तो छान वाटता. मी सगळे केशरचे काडे लावून घेतले आपल्या मोदकाक. बघा, एक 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 लावून घेतले. आता हे पाण्यात उकळ इलेली आ. मी आता तुम्ही हय मी चाळणीत तूप लावून घेतलेलं आहे आणि मोदक ठेवले. आता पाण्यात उकळ इली, या चाळणीवर ठेवते आता मी झाकण आणि 10 मिनिटासाठी आपले मोदक उकडून घेते. हा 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 हा, काय झालेत मोदक, अति सुंदर. कोणी प्रेमात पडेल या मोदकांच्या. चला, आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. मोदकाक असं ओल्या पाण्याचा हात घ्यायचो आणि बघायचा, हाती काहीच चिटकत नाही हा. बघा, पूर्ण मोदक उकडल्यात. आता मी गॅस बंद करतोय आणि हे मोदक खाली काढून घेते. आता गरम गरमच हा मी पाण्याचा हात घेतलाय आणि हो बघा, आपलं मोदक मस्त तयार हा. आता हो बघा, किती मऊ लुसलुशीत झालो. हा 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 हा. आता गरम गरमच असते वेळी मी मोडून पण दाखवते तुमका. बघा, आता ह्याच्यावर सोडा तुपाची धार आणि ह्यो मोदक खाऊक तयार. गरम गरम असते तूप जर सोडला ना तर त्या चांगला वितळता आणि मोदक लागता हो सुरेख. मस्त असे मऊ लुसलुशीत लोण्यासारखे मोदक, त्याची जर रेसिपी बघूची आ तर काय करूचा लागतला? Parab Kitchen like, share आणि सबस्क्राईब. इतके मऊ लुसलुशीत झाले आहेत ना की कोणीही लगेच नैवेद्य दाखवच्या आधी ताव मारीत. असे सुंदर जर रेसिपी हा तर तुम्ही लाईक नक्कीच करा. चला, धन्यवाद.